जॉब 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 सुपरवायझर सिक्युरिटी गार्ड सफाई कामगार कंपनीमध्ये काम। संपर का संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली सडांना का आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन वर क्लिक करा धक्कादायक ड्रायव्हर झोपला आणि बस पलटी उमरानेजवळ झाला अपघात पंचवीस प्रवासी जखमी बघा काय आहे प्रकरण फक्त राज्य न्यूजवर कल्याण ते न्हावी येथे जात असणारी मुरबाड बस डेपोची बस क्रमांक एम ए चौदा ए बी चारशे त्र्याऐंशी ही नाशिकहून जळगाव येथे जात असताना मुंबई आग्रा महामार्गावरील उमराणे गावापासून काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन ती बस पलटी झाली आहे चालकाला झोप लागल्याने सदर अपघात झाल्याचा प्रवाशांनी आरोप केला आहे या बसमध्ये जवळपास पंचवीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र सामान्य रुग्णालय तसेच उपचारासाठी हलवण्यात आले आहे कुठून कुठे प्रवास करत होता काय झालं आम्ही नाशिकून जळगावला येत होतो आणि नेमकं काय झालं बसवाल्याला झोप ला लागून गेली अच्छा तो म्हणे की टू व्हीलर

आजी कुठून कुठे चालले होते तुम्ही मी जळगावला कुठून बसले होते नाशिक बर काय झालं काय सांग बसचा ऍक्सिडेंट झाला अच्छा कोण कोण होतं तुमच्यासोबत सोबत कोणीच नाही मी एकली जाते येते कावावी काय नाव तुमचं सचिन शेळके कुठून कुठं बस चालले कल्याण नावी कल्याण ते नावी बस कुठून कुठे चालली कल्याण ते नावी कल्याण ते ना आणि कुठल्या डेपोची बस आहे मुरबाड मोरबाडची काय असं झालं किती वाजता झाला आहे दीडे चारपास काय झोप लागली नाही तुम्ही लाईफ बाईकवाला या पट्ट्यात आला हडवा किती प्रवासी बसमध्ये बस पण दुस्तीच असतं आणि कंडक्टर कंडक्टर गाडी बस गाडी